जिंतूर विधानसभेत तिरंगी लढतीत विक्रमी 75.34% मतदानाची ऐतिहासिक नोंद. 438 मतदान केंद्रावर मतदान रात्री उशिरापर्यंत सुरू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेसाठी दिनांक 20 नोव्हेंबर बुधवारी सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत शहरासह ग्रामीण भागातील सर्वच मतदान केंद्रावर शांततामय मतदान प्रक्रिया पार पाडली. एकूण 438 बूथ केंद्रावर एकूण मतदान संख्या 3,88,547 होती. सकाळपासून 438 मतदान केंद्रावर मतदान सुरू झाले असून एकूण मतदानापैकी एकूण पुरुष मतदार संख्या 1,54,418, तर महिलांसंख्या 1,38,209, तर तृतीयपंथी 7 असे एकूण झालेले मतदान 2,92,634 म्हणजेच 75 पॉईंट विक्रमी मतदानाची नोंद झाली. त्यामुळे तीन प्रबळ दावेदार उमेदवारांना या लढतीमध्ये विक्रमी मतदान झाल्याने यात कोणाला लाभ मिळतो आणि कोणाला या ठिकाणी नुकसान होतो याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्र हे नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. दरम्यान यंदा 2024च्या या निवडणुकीत तब्बल 18 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. यात प्रमुख सत्ताधारी भाजप पक्षाच्या आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुरेश कुंडलिकराव नागरे या तिघांमध्ये तिरंगी लढतीमध्ये रणधुमाळी संपन्न झाली. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीसाठी दिनांक 20 नोव्हेंबर सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळी 9 वाजेपर्यंत अत्यंत संथ गतीने म्हणजेच केवळ 6.92% एवढेच मतदान झाले. 9 ते 11 वाजेपर्यंत 17.12% मतदान झाले. त्यानंतर मतदानाचा जोर थोडासा वाढला. दुपारी 1 वाजता 31.64% पर्यंत मतदान झाले, तर दुपारी 3 वाजता 49.02%, सायंकाळी 5 वाजेपर्यंत 63.56% मतदान झाले होते. दरम्यान रात्री उशिरापर्यंत झाल्यानंतर जवळपास 15 ते 18 ठिकाणी रात्री उशिरापर्यंत नागरिकांच्या रांगा बघावयाला मिळाले होते. दरम्यान एकूण रात्री उशिरापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 75.36% असे 2,92,634 महिला पुरुषांनी आपल्या मतदानाचा विक्रमी मतदान करून परभणी जिल्ह्यात एक नवीन इतिहास प्रस्थापित केल्याचे पाहावयास मिळत होते. दरम्यान विशेष बाब म्हणजे जिंतूर शहरातील जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा, आडगाव दराडे, आडगाव बाजार, डोंगरतळा, बोरी, मानकेश्वर, चौधरणी, चारठाणा, शेवडी, बेलखेडा, पाचेगाव, धमधम, वझर, अंबरवाडी, राजवाडी या गावामध्ये मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत मतदानसाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या होत्या.
तसेच विधानसभा मतदारसंघातील तीन प्रमुख उमेदवार म्हणजेच भाजप पक्षाच्या सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी सहकुटुंब तालुक्यातील बोर्डी येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांनी सहकुटुंब शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मतदान केंद्रावर सहपरिवारासोबत आपले मतदानाचा हक्क बजावला असून त्यांच्या कन्याने देखील आयुष्यातील पहिला मतदानाचा हक्क या ठिकाणीच बजावलेला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुरेश कुंडलिकराव नागरे तसेच त्यांच्या पत्नी अमृता सुरेश नागरे यांनी मौजे सावळी येथे आपल्या मतदानाचा सपत्नीक मतदान केले आहे. दरम्यान शहरासह ग्रामीण भागातील सर्वच मतदान केंद्रावर दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर ठेवण्यात आल्या होत्या. मात्र मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात हलगर्जी केल्याने त्यांना रांगेतच मतदान केंद्र गाठून मतदान केले. शहरातील हजरत अबू बंचारेश्वर विद्यालयात तीन मतदान केंद्रासाठी एकच रॅम्प बनविण्यात आल्याने इतर दोन मतदान केंद्रावर जाण्यासाठी देखील दिव्यांगांना नागरिकांना तारेवरची कसरत करत मतदानाचा हक्क बजावावा लागला होता. दरम्यान जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यात विक्रमी 75.34% मतदानाची नोंद झाली असून याचा श्रेय मतदारांसह निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारे, तहसीलदार राजेश सरदेव व त्यांच्या निवडणूक विभागाच्या टीमचे अभिनंदन व कौतुक होत आहे. त्यांच्या चोख कामामुळे या ठिकाणी तसेच शिक्षण विभागाचे त्र्यंबक पोले यांनी देखील महत्त्वपूर्ण या ठिकाणी जनजागृती केली. त्यामुळे परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील 2 नंबरचा विक्रमी मतदान टप्पा गाठणारा जिंतूर तालुक्याचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.